पारंपरिक पद्धतीने घराघरात बसवली जाणारी ही गौराई पानाफुलांनी सजवून घरामध्ये तिची पूजा केली जाते, तिला नैवेद्य दाखवलं जातं व आता ती कसे आपण तिची गौरी पूजन करणार आहोत हे हे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर अशा प्रकारे आपण पानाफुलांनी आधी आपली गौरी जी आहे ती सजवलेली आहे व आता घरामध्ये तिचं आपण आगमन करणार आहोत.
वेट, थांबशील का?
आरती ओवाळून घेऊया आधी.
तिला जाम मोठा लावसा.
एका सुपामध्ये बेलाचं पान, थोडेसे तांदूळ आणि एक सुपारी घेतलेली आहे, त्याच्यावर आपली आपली गौरी ठेवून देऊया. बेसन, थोडीशी हळद मिक्स करून इकडे आपण आता आपल्या हाताच्या मुठाने गौराईचे पावलं उमटणार आहोत व त्याच्यावर आता आपली गौरी चालवत नेऊन जाणार आहोत. अख्ख्या घरामध्ये अशाच प्रकारे आपण आता गौरीचे पावलं उमटूया व आता थोडी थोडी करून गौरीला पुढे सरकवत नेणार आहोत.
घरभर आपली पावलं आता उमटवून झालेली आहेत व आता आपली गौराची स्थापना करून घेणार आहोत. आधी
बस.
सुपामध्येच आपल्या आता गौरी आपण उभी करणार आहोत व आरती करून तिला आपण फलांचा व मोदकांचा नैवेद्य दाखवून घेणार आहोत.
सुपातच ठेवता तिला, सुपातच ठेवता.
दूध दे ना त्याला. बघू.
मग ते कलर्स काढून त्याच्यावर ठेवायला पाहिजे ना.
नाही.
वेडा आहे ते वर गेली तू वेडी आहेस. बाप्पा कर, बाप्पा कर अशा दे चिकाला बाप्पाच्या टिकाला.
सार्वजनिक गौरी मातेचं सुद्धा आपण आता इकडे दर्शन करून घे घेऊया.
होय छोटी सुनू वेडी बाप्पा उडाला आपल्याला.
खा हा, म्हणजे ताणू नको. तो त्याला मग पकडताना ताणतोय. करडा भरला ना खाऊ खायला. काढ फोटो काढ बापाचा.
लायराच्या आजीकडे आपण आता आलेलो आहोत पुन्हा एका एकदा गौरी पूजनासाठी.
हे कोणता कोणता पाला असतो याच्यात?
टाकला खाली.
ग गौरीचे याला चालायला काय म्हणून विचारते. निंदायचा, शिरवली, पेवा, पेरडा,
निंदई, शिरवली, पेवा आणि पेरडा,
खा.
अजून
ती याची नाही आणली एक लवा, कडू,
लवा, लवा, कड्डू,
नंतर आपला पेवा,
टेवा, पेवा, पेवा, अजून
पेवा,
भाताचा कणीस, शिरवलीचं फूल,
भाताचा कणी, शिरवलीचं फूल.
शिरवलीचं फुल सांगितलं ना,
ती सर्व पाले घेऊन मग त्याची ती
बेलाचा पाला,
बेलाचं पान,
बेलाचं पान वगैरे,
तुळशीचं पान,
तुळशीचं पान, दुर्वा,
तुळशीचं पान, दुर्वा, अजून
अजून काय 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 ठेवलंय त्याचे,
काय ते मिरची असते, त्याला काय सांगतात काय माहित नाही.
सर्व पाला घेऊन मग करतात.
पेवा बिवा चांगला.
अच्छा अच्छा
कसे करतात हे? कसे करतात?
मावशीला करून दाखव, करून दाखव.
कसे करतात? कसे करतात?
बॅ कशी करते आपली?
आपले बिया
ब्या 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 जोरात ताक मार ब्याला. हा
जोरात.
बा
मग कोकोला ये.
कुत्ता कुत्ता कसा बघताय? कुत्ता कसा बघताय आपला? बु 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 कसा? बु बु बु.
बुबू.
हा हा ब्या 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 ब्या.
पिलांचा हे तू गवळांचा कुंकू आणून ठेवलेला.
निन्ने नेला पण कुंकुम गगन चांगला आणलाय, कुंकुम गगन आणलाय.
कुठे येतात ते म्हणतात बे.
लगेच लावून.
आई आता गौरीचे पावलं उमटते आहे पूर्ण घरभर.
हरियाणा तरी तिकडे.
त्याला असे कुंकवाचे बोट उमटवून आपली दुसरी गौरीसुद्धा आता सुपामध्ये ठेवलेली आहे. गौराईची आता आपली स्थापना झालेली आहे व तिला आता दागिने वगैरे घालून तिची आरती वगैरे करून घेणार आहोत व नैवेद्य दाखवणार आहोत मोदकांचा.
हाय नाही इकडे बी हात लावलेच नाही दरवाजाला, कपाटाला. मस्त घासून काढली. अशी अशी बघ.
योगाला पाणी ठेवू ना.
आता कसं करतात असं आहे ना. आपल्या गौरीला त्या लाव, त्या गौरीला वरती तिकडे मी टिकली लावलीच नाही. मस्त दिसतंय हिरवागार आहे.
घराघरामध्ये बसवलेल्या पारंपरिक पद्धतीची गौराईची पूजा कशी केली जाते ह्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व अशा प्रकारे बघू शकतात घरात पूर्ण गौराईची पावलं उमटली जातात व नैवेद्य वगैरे दाखवून फलाफुलांनी गौराईची स्थापना केली जाते.